Chaytaqa ni sentikuchu.
कोयना धरणातून 10 हजाराचा विसर्ग सोडण्यात आला आहे. आपण जी दृश्य पाहत आहात ती दृश्य आहेत कोयना धरणातून पाणी सोडतानाची. 7 वाजल्यानंतर विसर्ग वाढवण्यात येणार आहे. विसर्ग सोडताना एक थरारक घटना घडली आहे. ती घटना काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. कोयना धरणामधून आज सायंकाळी 4 वाजता विसर्ग सोडण्यात येणार होता. दुपारी कोयना धरणाची वक्र दरवाजे 1 फूट 6 इंच उचलून सांडव्यावरून 10,000 क्युसेकचा विसर्ग सुरू करण्यात येणार होता. तेव्हा धरण क्षेत्रात अचानक वादळी वारा सुटला आणि गृह विभागाची बोट सुटली. ती बोट धरणाच्या गेटजवळ येऊन अडकली. तेव्हा धरण प्रशासनाने परिस्थिती ओळखून विसर्ग सोडण्याचा निर्णय 1 तास पुढे ढकलला. अधिकाऱ्यांनी ती बोट काढल्यानंतर धरणाचे दरवाजे उघडण्याचा निर्णय घेतला. बोट काढण्यात आली आणि सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटाला कोयनेचे गेट ऑपरेशन सुरळीत पार पडले. दरम्यान अधिकाऱ्यांनी परिस्थिती योग्य हाताळल्याच्या प्रतिक्रिया जाणकारांनी व्यक्त केल्या. सध्या 10,000 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. सायंकाळी परिस्थितीनुसार विसर्ग वाढवण्यात येणार आहे.